आज Phaltan तालुक्यातील राजे गटामध्ये अस्थिरता निर्माण करण्याच्या दृष्टीनं माजी माजी खासदारांनी चालवलेला व्याप याच्यामुळं मी आज बाईट देत आहे. आज माझे एकेकाळचे मित्र किंवा जुने मित्र माणिकराव सोनवलकर असतील, लक्ष्मण सोनवलकर असतील, विलासराव नलवडे हे मित्र जरी होते, परंतु त्यांनी राजकीय भूमिका वेगळी मांडली आणि घेतलेली भूमिका ही फार चुकीची आहे आणि त्यांच्या जाण्यानं या तालुक्यामध्ये संभ्रम झाला आणि त्यांच्याबरोबर ही बी मंडळी जाणार की काय अशी तालुक्यात कार्यकर्त्यामध्ये कुजबूज होत असताना मी आज स्पष्ट करू इच्छितो की मी श्रीमंत रामराजे साहेब महाराज साहेब असतील, माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब असतील, माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माननीय श्री रघुनाथराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली शून्यातून झालेला कार्यकर्ता आहे आणि भविष्यामध्ये कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर काम करणार आहे. परंतु हे जे चुकीचं काय चर्चा पसरली जाते की अजून बरीच काही मंडळी येणार आहेत, तर हे चुकीचं आहे. कुणीही राजेगटाचं त्यांच्याबरोबर जाणार नाही, सत्ता स्वार्थासाठी तर अजिबात जाणार नाही. माणिकरावने घेतलेली भूमिका अतिशय चुकीची आहे. त्यांना राजेगटांनी दिलेली झोळी फाटेल एवढं त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे राजकीय मान सन्मान असतील किंवा त्यांना दिलेल्या नोकऱ्या असतील, हे सर्व असताना सुद्धा त्यांचं समाधान झालं नाही आणि ते दुसऱ्या ताटात जेवायला बसतात, हे निषेध करण्याची बाब आहे. मी एवढंच यातून सांगू शकतो कार्यकर्त्याला की कुणीही अशा चुकीच्या पद्धतीनं यांना बळी पडू नये आणि राजे गटाशी जी भूमिका तालुक्यामध्ये व्यवस्थित चाललेली आहे, विकासाची घोडदौड अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेली आहे, तीच घोडदौड चालवण्यासाठी आपण सर्वांना एकत्र येऊन आपण महाराज साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या सर्वच नेत्यांच्या पाठीमागे ठाम उभं राहू आणि भविष्याची राजकीय वाटचाल करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. माणिकरावच्या जाण्यानं कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये काही परिणाम होणार नाही. आमची कार्यकर्त्याची फळी फार मजबूत आहे आणि आम्ही त्या ठिकाणी मजबूत भूमिका घेऊन त्या ठिकाणी माणिकरावची कुठलीही उणीव भासणार नाही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम करणार आहोत. एवढंच मी या निमित्तानं आपणाला पत्रकार परिषदेमध्ये सांगू इच्छितो.